घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघातील हेत गावातील उबाठा गटाचे शेकडो कार्यकर्ते मंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षात प्रवेश करून सामील झाले. या कार्यकर्त्यांनी आज कणकवली येथे ओम गणेश निवासस्थानी मत्स्यव्यवसाय व बंदर विकास मंत्री तसेच पालकमंत्री नामदार नितेश राणे यांची भेट घेऊन त्यांच्या कार्यशैलीवर समाधान व्यक्त करत पक्षप्रवेश केला. या कार्यकर्त्यांमध्ये उबाठा सेनेचे भुईबावडा पंचायत समिती मतदारसंघाचे निरीक्षक श्रीधर फोंडके, शाखा प्रमुख प्रभाकर राठोड आणि हेत ग्रामपंचायतीचे उपसरपंच राजेश फोंडके यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. तसेच गणेश फोंडके, राजेश फोंडके, शिवाजी डांगे, रवींद्रनाथ फोंडके, यशवंत फोंडके, नाना फोंडके, मारुती गुरव, सचिन गुरव, यश गुरव, सौरभ फोंडके, चंद्रकांत फोंडके, गावच्या माजी सरपंच व विद्यमान सदस्य प्रतीक्षा फोंडके, सत्यवान फोंडके, प्रमिला फोंडके, डांगे, बाबू फोंडके, दीपक फोंडके व अन्य अनेक कार्यकर्ते यांनी पक्षप्रवेश केला आहे. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, ते विभागातील प्रमुख भाजपा पदाधिकारी कदम यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.